नामदार आदित्यताई तटकरेंचा वाढदिनी इच्छा भगवंतांची परिवाराकडून सत्कार महायुती सरकारची लाडकी बहीण योजना यशस्वी तळागाळात पोहोचवणाऱ्या आशा वर्करच्या प्रलंबित मानधांवर त्वरित अदा करावी यासाठी किसान जाधव यांनी मागणी करताच तात्काळ नामदार तटकरे यांनी सकारात्मकता दर्शवली महाराष्ट्र राज्याचे महिला व बालकल्याण मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आदिती तटकरे यांचा वाढदिवस त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंतांची परिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी रायगड जिल्ह्यातील सुतारवाडी येथील या निवासस्थानी तटकरी यांची भेट घेऊन त्यांच्या वाढदिवसा अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतील पिंक कॅम्पेन अंतर्गत त्यांना पिंक शाल अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा तसेच भला मोठा हार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी माजी आमदार अनिकेत भाई सुनील तटकरे यांचा देखील यावेळी किसान जाधव यांनी मखमली टोपी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला दरम्यान यावेळी किसान जाधव यांनी सोलापूर महानगरपालिका विभागातील लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळावा यासाठी योजना यशस्वी या राबवणाऱ्या आशा वर्कर्स यांचा मानधन काही या दिवसांपासून थकीत आहे ते मानधन लवकरात लवकर मिळावे अशी विनंती नामदार आदितीताई तटकरे यांच्याकडे केली त्यावर तात्काळ आपण आशा वर्कर्स यांचा प्रलंबित मानधनाचा प्रश्न सोडवू अशी ग्वाही यावेळी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी किसान जाधव यांना दिली